हे आजी आहेत इकडे, ते बघितलं ना सगळीकडं, तिथं बऱ्याच पिढ्यानपिढ्या इथं राहत होती माणसं, बरोबर ना? कुठलंही नेटवर्क नाही. अशा ह्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या अगदी पश्चिमेकडच्या टोकावरती ही गडद आहे. अतिशय जुन्या काळातील गडद आहे. Gavakadil vat या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज मी अशा ठिकाणी आलेलो आहे की हे ठिकाण तुम्ही कधी बघितलेलं नाही. मी सुद्धा सुरुवातीलाच बघतोय. अतिशय दुर्मिळ असं ठिकाण आहे. मागे तुम्हाला उंच असं डोंगर कडे दिसत असतील, मग तुम्हाला वाटत असेल की इथं नक्की काय दाखवणार आहे मी. तर हे 21वं शतक चालू आहे आणि ह्या 21व्या शतकामध्ये सुद्धा 4 ते 5 पिढ्या ह्या कड्या कपाऱ्यांमध्ये अजूनही काही माणसं वास्तव्य करतात. हे तुम्हाला थोडंसं आश्चर्य वाटेल, परंतु आजही त्या कड्या कपाऱ्यांमध्ये माणसं राहतात. त्यांचं जीवन आपल्याला बघायचंय, ते कसे राहतात ते बघायला मिळेल की नाही, परंतु आपण जाऊन तिथं बघणार आहोत की ह्या 21व्या शतकामध्ये ती माणसं ह्या ठिकाणी कसं वास्तव्य करतात ते बघूयात. या. ज्याची आपण वाट बघत होतो त्या बराच वरती चढून मी आलेलो आहे. जे गडद म्हणजे कड्या कपाऱ्यांना इथं गडद म्हटली जाते, तिथं ज्या 4 ते 5 पिढ्यांपासून जे माणसं आजही राहतात त्या गडदीच्या अगदी मी जवळ येऊन इथं पोहोचलेलो आहे. हे बघा, इतका मोठा आकार जो आहे ना हा सगळा आपण आज जाऊन बघणार आहोत कसे आहे ते. वास्तविक पाहता आपल्याला विश्वास बसणार नाही की ह्या इतक्या आधुनिक जगामध्ये अजूनही जे काही लोक आहेत ते अशा ठिकाणी राहतात. तर आतमध्ये राहतात, त्यांच्यासोबत जनावर पण असतात आणि ते इथं खूप पूर्वीपासून राहत असतात. ते मी तुम्हाला दाखवणार आहे. वरती जर बघितलं तर पाणी पडतंय बघा, पाऊस थांबलेला आहे. हे आजी आहेत इकडे, ते बघितलं ना सगळीकडं, तिथं बऱ्याच पिढ्यानपिढ्या इथं राहत होती माणसं, बरोबर ना? आतमध्ये हा, इकडनं ना?
इकडून काढ ना. वासरांचा काढा.
हो, ते.
तर याला गडदच म्हणते ना आपण सगळं?
हा. गोवा म्हणते आता.
गोवा म्हणतात ना काय आलेले सगळे.
हा, गोवा म्हणते.
म्हणजे पूर्वीपासून पिढ्यानपिढ्या इथं माणसं राहत होते त्या काळात सुरुवातीपासून.
नाही नाही, आमच्या सासऱ्यांचा आमची पिढी नेहमी पिढी गेली.
हा. हो, याच्यामध्ये ना.
हा, याच्यामध्ये.
आणि मग तेव्हा त्यावेळेस मग इथं जेवण कुठं बनवायचं तुम्ही?
आता ना ह्यो काडीचा कोड हे इथं काय कूड केलाय ना, तटी बनवले.
हा. हा हा. हा.
त्या कूड असा असे होता आणि इकडं चूल होती आणि एक त्या तिकडं राहत होता.
हा हा हा. असं इथं चूल होती ना? हा, तिकडं.
इथं कुडला होता आणि तिघ तिघ जण इथं राहत होता.
हा. हा.
म्हणजे सवती सवता असं पाडगं केलं ना, तर एकाची मधी एकाची वरत अजून वरत आहे.
हा. हा. हा, तिकडं वर आहे आतमध्ये.
हा.
म्हणजे चार कुटुंबामध्ये असं चौथा तुम्ही जावा जावा असं राहत होते सगळे.
हा. हा, सगळं.
चार भाव होते का असं येते?
हा, आणि आपला मंगेश ना, हे इकडं त्याचा बाप राहत होता किल्ला येत्या.
हा. पलीकडे हा मंगेश ते आहे ते त्यांचं.
हा. हा, आणि ते दुसरा थोरला का ते अजून तिथंच राहत होता असं.
हम्म. हो ना. आणि मग त्यावेळेस तुम्हाला जेवण दूध हे भरपूर असेल ना हे ते सगळं?
हा. तेव्हा काय दुबारवाडी आपली.
हा हा हा.
आणि मग असं तेवढाच.
तेवढंच ना? हा, आणि मग तेव्हा शाळा वेळा इकडे काही जवळ नाहीच काही बाहेर काहीच नाही ना?
नाही नाही, शाळाच नाही. हा, काहीच नाही होती शाळा, पण तेव्हा काय एवढा हे नव्हता ना.
हा हा. बरोबर. आणि मग पावसामध्ये सुद्धा हे पाणी सगळं खालीच पडत असेल ना?
हा, आता ही बासना मांडल्यात ना, त्याच्या मोर, ते मोर पडत मोर.
हा हा, खाली भांडे बांधले, बरोबर बरोबर. हम्म. आता सगळ्या गायी वरती चरायला गेलेत ना?
हा, वर गेल्यात.
हा हा हा. आता वासरं आहे तेवढे खोंडे आहेत सगळे.
हा,
बरोबर बरोबर. ठीक आहे ठीक.
आणि हे जनावराला केलं.
हा, हे जनावरांना प्रत्येकाला बांधायला ना एक एक एक.
हा, बांधायला, हा, शेजारी.
मग सुरुवातीला आधी जास्त जनावर असतील ना आतापेक्षा?
हा, कमी झालं.
आता कमी झालेत ना? पूर्वी जास्त होते एकदमच सगळे इकडून सगळीकडनं बांधले जायचं हे ते.
हो हा. हम्म. बांधायला.
मग आता तुम्हाला जरी बाजार जरी जायचं म्हटलं कोतुळच का का राजूर?
हा, कोतुळ.
बरं, चालेल.
पहिला आपल्या याच्यात ना ह्यो तळा झाला खिरोसाचा, मड होता, मडाला बाजारात जायचं.
हा. खिरेश्वर. हम्म. हा, म्हणजे बरोबर 30-40 किलोमीटर आहे ते.
हा, चालत जायचं.
चालत जायचं का? चालत जायचं 30 ते 40 किलोमीटर.
तवा काय कोतुळा बाळा रोड नव्हता आम्हाला, पायी पायी जायचं आणि पायी पायी यायचं त्या टायमाला.
हा. आणि चालत जायचं 40-40 किलोमीटर बाजारला आणि चालत यायचं आणि दळण दळायला तिकडं कोण्या गावाला जायचं किती?
हा, अख्खा दळान इथंच दळायचं घरी.
हो, किंवा घरी दळायचे.
हा, जात्याला.
आणि जर नंतर गिरण्या झाल्या तिकडं जातेवर दळायचे ना?
हा, जात्यावर दळायचं.
10-10 पायल्या म्हणजे जवळजवळ 5 10 50 किलो दोघा दोघांमध्ये 40 किलोमीटर घेऊन जायचं, दळून आणायचं.
हा, हिरडा वरडा. हा, दळून आणायचा.
आणि हिरडे इकडं ना?
हिरड कोण्याला सोसायटी निघाली तिथं घालायचं.
हं. हा हा.
कुठं भैरवाला आता मागून निघाले भैरवाला, पार मडाला आणि यायचं ते हिरड.
हा. हो ना.
हा.
म्हणजे तुमच्या सासूबाई ते सगळे इथं राहिलेले आहेत सगळे जुने.
हा, सगळं. हा.
पुढे कुठनं दाखवते त्यांना.
आता मी तुम्हाला हे जे दगडी बांधकाम केलेले आहे ना, खूप वर्षापूर्वी केलेले. इथं तुम्हाला एक दरवाजा दिसतोय बघा. ह्या गडदीला म्हणजे ह्या कपारीला एक दरवाजा आहे. आता त्याच्या आतमध्ये नक्की काय आहे हे मी तुम्हाला दाखवतोय. बंद दिसतंय, हे बघा, जवळून दाखव. इथं हे सोडायचंय. आता आत सोडून हळूच मी बघतो म्हणजे काय आहे ते. आता चालू करूया. हे बघा, मी उघडलेले. हात दाखव. हे बघा, इथं तुम्हाला काही खोंड दिसत असतील. लहान लहान वासरं आहेत, ती बांधलेली आहेत. आणि मोठ्या ज्या गायी आहेत ना, ते बाहेर चारा खाण्यासाठी गेलेले आहेत. इकडे बघा, आतून इकडे दाखव. असं आहे सगळं आहे. आणि तिकडं आउटलेट आहे एका बाजूला, मागच्या बाजूला. ते जे दिसतंय तुम्हाला ते आउटलेट आहे, म्हणजे पाणी विणी बाहेर जाण्यासाठी सगळं प्रकाश दिसतोय. तर बघा, डोक्याच्या वरती माझा हा ह्या कपारीचा गडदीचा भाग एकदम म्हणजे इतका मनाला आनंद झाला की असं ठिकाण आपल्याला आजच्या ह्या काळामध्ये बघायला मिळालं. रात्रीच्या वेळेस जर बघितलं तर इथं अजून गायीसुद्धा बांधलेल्या असतात. आणि हे जे कुटुंब आहेत ते कुठं राहतात हे तुम्हाला दाखवणार आहे. बाजूच्या पलीकडेच असंच एक आहे, तिथं सुद्धा बाहेरनं दगडी बांधकाम केलेले आणि ते आतमध्ये राहतात. सगळं स्वयंपाक सुद्धा तिथंच बनवलं जातं. इकडनं जर बघितलं, हा पुढचा जो भाग आहे ना, गायी बांधल्यानंतर पुढे चारा टाकला जातो इकडं चाऱ्यासाठी, पूर्ण मोकळा आहे. आणि किती जरी पाऊस असला तरी आतमध्ये पाणी येत नाही. चला आपण आता दुसरं जे ठिकाण आहे ते बघूयात, दुसरी खोली बघूयात. आता इकडं जे आहे ना, त्या गर्दीमध्ये नक्की काय आहे ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं वरनं पाणी पडतंय ना, त्यासाठी भांडे मांडलेले आहेत खाली. आपल्याला इथं स्वयंपाकाचे काही भांडे दिसत आहेत. इकडं पण वरती भांडे ठेवलेले आहेत.
इकडे कपडे आहेत आणि या कपारीचा गडदीचा हा मुख्य दरवाजा आहे. तसं म्हटलंच तर हे मुख्य गडद आहे. आज जाऊयात आपण हळू हळू. आज जर बघितलं तर बघा इथे एक छोटंसं खोंड आहे. अरे बापरे, किती आतमध्ये बघा, ते खोंड एकदम छोटं दिसते. आत खूप अंतर आहे, तिकडे जाणार आहे मी. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. हे जे आहे ना, खाली बसून घे. हे बघा, आता हे फक्त छोटे छोटे खोंड इथं आहेत. सगळ्या ज्या गायी आहेत ना त्या चरण्यासाठी वरती डोंगरावरती गेलेले आहेत. ह्या डोंगराचाच भाग आहे. हे बघा, असं ओळीनं बांधले जातात. बघा, ही दावण आहे थोडक्यामध्ये. ही 1 2 3 4 इकडं इथपर्यंत. आणि इकडे ना इथं झोपायला सुद्धा जागा आहे. इकडं थोडा अंधार आहे, लांबनं दाखव, पण इकडं झोपायला जागा आहे. इकडे जे मालक असतात ना, म्हणजे ते राहणार, ते इथं झोपतात. तर इकडे दाखवतो तुम्हाला मी आतमध्ये जाऊन. काही साहित्य तिकडे ठेवलेलं आहे स्वयंपाकाचं, दिसतंय ना इकडे ठेवलेले बघा हे स्वयंपाकाचं. विशेष म्हणजे एक उखळ पण आहे. उखळ म्हणजे धान्य जे आहे की नाही, ते धान्य आपल्याला तयार करण्यासाठी उखळ दिलेले. इकडे भांडे ठेवलेले आहेत. आज जाऊन दाखवतो. थोडंसं अंतर आहे, पूर्ण उभा राहता येत नाही. ही जी उंची आहे ना, साधारणतः 4 ते 4.5 फुटाची इतकी उंची आहे ह्या गडदीची, ह्या कपारीची. आणि आज तुम्हाला दिसत असेल बघा, छोटे छोटे खोंड सगळीकडे बांधलेले आहेत. खरं मन पूर्ण प्रसन्न झालेले हे बघून. असं हे दृश्य आजच्या ह्या काळामध्ये बघायला मिळणं म्हणजे आपलं नशीबच म्हणावं लागेल, आपलं भाग्य म्हणावं लागेल की हे आपल्याला बघायला मिळतंय. हल्ली हे कुणालाही बघायला मिळत नाही, कुठल्याही टीव्हीवरती हे दाखवलं जात नाही. परंतु सत्य असं आहे की आजही पिढ्यानपिढ्या ही माणसं या निसर्गाच्या सानिध्यामध्ये, ह्या कड्या कपाऱ्यांमध्ये, त्याला गडद म्हटलं जातं, ह्या गडदीमध्ये निवाऱ्यासाठी राहत आहेत. पण मी नंतर त्यांच्याशी बोलणारच आहे. त्यांच्या बोलण्यामध्ये एकाच्या आले की कुठल्याही प्रकारचं त्यांना टेन्शन नाही, एकदम सुखी आहेत, आनंदी आहेत. ह्या निसर्गामध्ये त्यांना सगळं भरभरून मिळते असं त्यांचं म्हणणं आहे. आज जाऊन दाखवतो.
इकडे दिसते ना?
हो.
हा, इकडं जर आलो ना थोडंसं आतमध्ये की थोडीशी कपारीची जी उंची आहे ना गडदीची, थोडी थोडी वाढत चाललेली आहे बघा. आणि अजून मी आज जाऊन बघणार आहे. तिकडं ते झोपतात, म्हणजे रात्रीच्या त्यांचा मुक्काम इथं असतो. हा, तिथंच थांबतो. हे बघा, आत अजून आहे बघा, एकदम छोटे छोटे खोंड जे आहेत ते वळीनं बांधलेले आहेत आतमध्ये. महत्वाची मोठी गोष्ट आहे. अजूनही आतमध्ये तुम्हाला तिकडे मी जाऊन दाखवणार होतो, पण अंधार आहे. तर काही ठिकाणी त्यांनी साहित्य ठेवलेले आहे त्याचं, आणि ते नाहीये तिथं, ते बाहेर थांबलेले आहेत. जर आपण बघितलं तर किती गायी असतील बघा. हे सगळे हे उभे हे जे लाकडाचे तुकडे केलेले आहेत, हे उभे केलेले आहेत आणि याच्या प्रत्येकामध्ये इकडं हे लहान लहान खोंड बांधले जातात. हे बघा, इकडे हे दगडांचा आकार बघितलं का खाली? हे बघा, हे रचून घेतलेले त्यांनी. आजही ह्या 21व्या शतकामध्ये लोक ह्या डोंगर रांगांमध्ये, कड्या कपारींमध्ये, म्हणजे अर्थात गडद, ह्या गडदीमध्ये अजूनही ही चौथी पाचवी पिढी वास्तव्यात आहे.